आवक आहे 10,300. कमीत कमी भाव आहे 4100 ते जास्तीत. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सुनील तिवारी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील व प्रत्येक बाजार समितीमध्ये रोजचे ताजे बाजारभावाचे अपडेट व आवक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे असं समजा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर व्हिडिओ तुम्ही स्किप केला तर तुमची बाजार समिती कोणती आहे, त्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हे तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, कमेंट करायला, शेअरही करायला विसरू नका. व आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची नोटिफिकेशन मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहताच, लाईकच करायचं विसरून जाता राव तुम्ही. एकदा व्हिडिओवर आलात, लाईकच करून पुढे जा ना. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर लाईक कमेंट केलं तर मला व्हिडिओही बनवायला प्रोत्साहन मिळेल. शेतकरी मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे 2952. कमीत कमी भाव आहे 3600 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4225 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आहे 1300. कमीत कमी भाव आहे 2500 ते जास्तीत जास्त भाव आहे 4200. सर्वसाधारण भाव आहे 3500. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे 7000 रुपये, सॉरी 7000 आवक आहे. कमीत कमी भाव आहे 3850 ते जास्तीत जास्त भाव आहे 4190. सर्वसाधारण भाव आहे 4050.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे 3799. कमीत कमी भाव आहे 3800 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4300 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4050 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे 450. कमीत कमी भाव आहे 4100 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4100 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती घेऊया. सोलापूर आहे. आवक आहे 283. कमीत कमी भाव आहे 4025 ते जास्तीत जास्त भाव आहे 4290. सर्वसाधारण भाव आहे 4100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. 9984 आवक आहे व 3900 रुपये कमीत कमी भाव आहे ते जास्तीत जास्त भाव आहे 4180 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4040 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 1100. कमीत कमी भाव आहे 4050 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4400 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4225 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे महाराष्ट्रातली सर्वात मोठी सोयाबीनची बाजारपेठ आहे लातूर. आवक आहे 21,512. कमीत कमी भाव आहे 3600 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4416 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4280 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे 6058. जात आहे पिवळ्यामध्ये. कमीत कमी भाव आहे 3400 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4600 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे 2028. कमीत कमी भाव आहे 3300 ते जास्तीत जास्त भाव आहे 4450. सर्वसाधारण भाव आहे 4170. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक आहे 3500. कमीत कमी भाव आहे 3640 ते जास्तीत जास्त भाव आहे 4350. सर्वसाधारण भाव आहे 3995.
माझ्या शेतकरी मित्रांनो, हे आहेत आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची नोटिफिकेशन मिळत राहील व रोजची बाजारभावाचे अपडेट तुमच्याच मोबाईलवर मिळेल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू एका पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.